कवितेचं नाव आहे वंदे मातरम. वसुंधरे, वसुंधरे, तुझ्या इभ्रतीची लक्तर दिवसा ढवळ्या वेशीवर टांगून ही गिधाड कोणती सत्ता बीज रुजू पाहत आहेत. वसुंधरे, तुझ्या इभ्रतीची लक्तर दिवसा ढवळ्या वेशीवर टांगून ही गिधाड कोणती सत्ता बीजे रुजू पाहत आहेत. सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम असणारी तू कुण्या गोष्टीचा अभिमान बाळगणार आहेस? सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम असणारी तू कुण्या गोष्टीचा अभिमान बाळगणार आहेस? ईशान्येश, ईशान्येश तिकडे माऊलीला नग्न करून फिरवलं जातंय. ईशान्येश माऊलीला तिकडे नग्न करून फिरवलं जातंय. त्यांच्या इज्जतीची सामूहिक लूट केली जाते. त्यांच्या इज्जतीची सामूहिक लूट केली जाते. अगं ही नग्न धिंड तिची नाहीच मुळी. अगं ही नग्न धिंड तिची नाहीच मुळी. खरं तर ही तुझी धिंड आहे.
हम्म.
खरं तर ही तुझी धिंड आहे. धर्माची चादर पांघरून, धर्माची चादर पांघरून उजेडात तुझाच सामूहिक बलात्कार होतोय. धर्माची चादर पांघरून उजेडात तुझाच सामूहिक बलात्कार होतोय तुझ्याच रक्षकाकडून. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारी सैनिक, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारी सैनिक स्पष्ट चेहरा असताना अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारी सैनिक स्पष्ट चेहरा असताना अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवत आहेत आणि निर्माण करतायत भास गुन्हेगार शोधण्याचा, आणि निर्माण निर्माण करतायत भास गुन्हेगार शोधण्याचा.
हम्म.
अरे अरे वाघिणीचं स्तन प्यालेल्यांनाच असते खरी नीतिमत्ता. अरे वाघिणीचं स्तन पिलेल्यांनाच असते खरी नीतिमत्ता. म्हणून ते बोलत असतात, व्यक्त होत असतात आणि भांडत असतात प्रत्येक अन्यायाच्या विरोधात. पण वसुंधरे, पण वसुंधरे, तुला नग्न करून तू भग्न होईपर्यंत इथला कथित राजा भर शब्द काढत नाही.
छान.
पण वसुंधरे, तुला नग्न करून तू भग्न होईपर्यंत इथला कथित राजा भर शब्द काढत नाही. आमची कानं तरसलेली असतात,
हम्म.
आमची कानं तरसलेली असतात राजाचं ऐकण्यासाठी. राजा मात्र आकाश आकाशवाणीवर मन की बात जोडतो.
वा.
राजा मात्र आकाशवाणीवर मन की बात जोडतो. अच्छे दिन सांगतो फक्त, अच्छे दिन सांगतो फक्त, पण दाखवत कधीच नाही. आणि राजाची भक्त घोषणा देत सुटतात, आणि राजाची भक्त घोषणा देत सुटतात, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
वा वा. अतिशय विद्रोही वास्तववादी जहाल कविता आपण सादर केली.